आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलिसांनी अवैध दारू वाहतुकीवर मोठी कारवाई करत 110 लिटर गावठी हातभट्टी दारूसह एक जणाला अटक केली असून त्याच्याकडून एकूण 36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक 29 जुलै 2025 रोजी सायंकाळी फुरसुंगी परिसरातील सासवड रोडवर करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की फुरसुंगी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बापूसाहेब खंदारे, पोलीस कर्मचारी विनोद पवार, पोलीस हवालदार उबाळे, पोलीस नाईक सुनील कांबळे, अंमलदार वैभव भोसले व तुकाराम गुरव हे आपल्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना खात्रीशीर बातमी मिळाली की एक इसम पॉवर हाऊसकडे जाणाऱ्या रस्त्यावरून ज्युपिटर गाडीवर गावठी हातभट्टी दारूची वाहतूक करत आहे. सदर माहिती फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तातडीने कळवण्यात आली. त्यांनी तात्काळ खात्री करून कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस पथकाने सायंकाळी 5 वाजून 5 मिनिटाच्या सुमारास संबंधित ठिकाणी सापळा रचून तपासणी केली असता संशयित इसम विशाल चंदन मारवाडी, वय 22 वर्षे, राहणार ड्रीमाकृती शेजारी, काळेपडळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे हा ज्युपिटर दुचाकीवर 110 लिटर तयार गावठी हातभट्टी दारूसह आढळून आला. त्याला घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आले आणि पंचासमक्ष त्याच्याकडील दारू व ज्युपिटर दुचाकी जप्त करण्यात आली. या संपूर्ण मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे 36,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत कलम 65 अनुसार गुन्हा रजिस्टर नंबर 238/2025 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास फुरसुंगी पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे तसेच पोलीस उपनिरीक्षक बापूसाहेब खंदारे, विनोद पवार, पोलीस हवालदार महेश उबाळे, पोलीस नाईक सुनील कांबळे, पोलीस अंमलदार वैभव भोसले, तुकाराम गुरव यांनी केली आहे.